नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sangli जिल्ह्यातील खानापूर तालुका अतिवृष्टीने थैमान घालून गेला. गावोगावी पाणी ओसरलं असलं तरी चिखल, उद्ध्वस्त झालेली शेती आणि ढासळलेली घरं आजही तिथल्या लोकांच्या डोळ्यातलं दुःख सांगत आहेत. या संकटाची जाणीव ठेवून खानापूरचे आमदार सुहास बाबर यांनी आज प्रत्यक्ष प्रभावित भागात जाऊन पाहणी केली. चिखल तुडवत, ओले रस्ते पार करत ते थेट लोकांपर्यंत पोहोचलेत. घरातील संसार वाहून गेलेले नागरिक आपल्या व्यथा सांगताना अश्रू पुसत होते आणि त्यांचं दुःख ऐकताना आमदार बाबर स्वतःही भावूक झालेत. या संकटाच्या काळात तुम्ही एकटे नाही, प्रत्येक घरापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी मी प्रशासनाशी समन्वय साधणार आहे, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. लोकांच्या वेदना ऐकून घेताना, हात धरून दिलासा देताना आणि चिखलातून मार्ग काढत त्यांच्यापर्यंत पोहोचताना आमदार सुहास बाबर यांची कर्तव्यदक्षता स्पष्टपणे दिसून आली. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या गावात लोकांना आशेचा किरण दाखवणारा हा दौरा नागरिकांसाठी मोठा आधार ठरत आहे, इतकं मात्र नक्कीच. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.